खायला अन्न नसायचं, दारात एखादं जनावर मरकुनका असायचं आणि तिथे गेलं म्हणजे काय करावं साहेब, परिस्थितीत नाही अशी म्हणायचं. ते मला काही पेललं नाही माझ्या डोक्याला. तेवढं जीव तोडून ही तमासगीर लोक ती अभ्यास करते ती आणि मगच लोकांच्या पुढे जाऊन उभा राहते ती. ते उगीच काय तर नाही आहे. माझा जन्म सतरा दहा एकोणीसशे पंचेचाळीसला झाला. त्यानंतर सहाव्या वर्षी मला मारापूरच्या शाळेत नाव नोंदलं घातलं. पहिली ते तिसरी मारापूरला शिकलो. त्यानंतर चौथी ते सातवी तावशीच्या शाळेत शिकलो, कारण मारापूरला तिसरीपर्यंत शाळा होती. सातवीनंतर एकोणसाठला पास झाल्यावर पंढरपूरच्या कवठेकर हायस्कूलला मी नाव घातलं. तिथं आठवी ते अकरावी चार वर्ष शिकलो, अकरावी पास झालो. त्यानंतर एकोणीसशे चौसष्टला मी लोअर डिप्लोमा इन कोऑपरेशन नावाचा सहकाराचा कोर्स आहे सहकार खात्याचा, तो अहमदनगरला सहा महिन्याचा कोर्स केला. कोर्स केल्यानंतर दोन महिन्यानं एम्प्लॉयमेंटला नाव नोंदवलं. नाव नोंदवल्याबरोबर मला आठ पंधरा दिवसात कॉल आला. मी नोकरीला रत्नागिरीला बोलवलं, याला डेप्युटी रजिस्ट्रारनी इंटरव्ह्यूला रत्नागिरीच्या बोलवलं. तिथे गेल्यानंतर पहिलेच इंटरव्ह्यूत मला चांगले मार्क्स पडले, मी पास झालो आणि माझी नेमणूक रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर तालुक्याला कोऑपरेटिव्ह सुपरवायझर म्हणून झाली. कोऑप त्यावेळेला मी सहकाराचा सुपरवायझर या नात्यानं त्या तालुक्याचा मुख्य होतो आणि सगळ्या तालुक्याच्या सोसायट्या, त्यानंतर बाकीच्या हे असेल ते सहकाराचं सगळं मी सुपरविजन करायचो. त्याच वेळेला नवीन खरेदी विक्री संघ प्रत्येक तालुक्याला असला पाहिजे असं सहकार खात्याचं धोरण आलं. त्यावेळेला मी स्वतः सगळं तयार करून स खरेदी विक्री संघाचं कागदपत्र, त्याचे बायलॉज अमकं तमकं सगळं तयार करून स्वतः रत्नागिरीला जाऊन दोन दिवसात मी रत्नागिरीला थांबून तो खरेदी विक्री संघ मंजूर करून आणला. सध्या त्याला चांगले दिवस आलेले आहेत. त्यावेळेलाच मी मग त्यांना पन्नास हजार रुपये सरकारी भाग भांडवलही मिळवून दिलं. माझं वैयक्तिक संबंध सगळे चांगले होते वरिष्ठाशी.
लगेच पन्नास हजार रुपये भाग भांडवल मिळवून दिला आणि कोऑपरेटिव्ह संघ तालुक्याचा सुरू केला. तो सध्या उत्कृष्ट तऱ्हेनं चालू आहे गुहागरला. त्या संघाकडे तालुक्याचं रॉकेल, डिझेल, बंदुकीच्या गोळ्या, इतर सगळे फॅसिलिटीज सध्या तालुक्याला मिळतात. त्यानंतर मी तीन वर्ष नोकरी केली. सातवी पास झाले की सेक्रेटरी सोसायटीचा, ग्रामसेवक आणि शेती मदतनीस, तलाठी हे नोकऱ्या मिळायच्या स सहज कुणालाही. अकरावी पास झालं की क्लार्क, कोऑपरेटिव्ह सुपरवायझर अशा ह्या लेवलच्या नोकऱ्या मिळायच्या. त्या ह्याच्यात नोकरी मिळाली. मी नगरचा कोर्स पास झाल्याबरोबर मला नोकरी मिळाली, मी तिकडे गेलो. तिथलं सगळं कोऑपरेटिव्हचं मी तीन वर्ष बघितलं. त्या मुत्तीत घरणिकीचे आमचे मेहुणे तिथे आले, त्यांनी येताना बघितलं सगळं डोंगर, दऱ्या खोऱ्या, ते समुद्रात रात्रभर माझ्या खोलीच्यापासून एक फरलांगावर समुद्र होता. ते रात्रीच्याला लाटाचा धडा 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 दोन दिवस त्यांना काही झोपच आली नाही. और म्हणजे एवढ्या लांब कशाला राहतोय, मी तिथल्या बँकेचा संचालक आहे की म्हणजे सोड ही नोकरी, ही तिकडं म्हणजे मी तुला बँकेत लावतो. मग ठरल्याप्रमाणे मी नोकरी सोडली, कोऑपरेटिव्ह डिपा डिपार्टमेंटची सरकारी नोकरी सोडली आणि तर घरी आलो. लगेच तिथल्या बँकेला अर्ज दिला, सोलापूरच्या कोऑपरेटिव्ह लँड मॉर्गेज बँकेला. पहिल्याच इंटरव्ह्यूत मला घेतलं गेलं, मोहिते पाटलांनी असं चिठ्ठी दिली, लगेच माझं काम झालं. त्या गेल्यानंतर झाली परिस्थिती कशी माझी, तिथं जो तुम्ही गुहागरला कोऑपरेटिव्ह सुपरवायझर, तिथं माझा संबंध आणि तिथं माझं सगळं असं म्हणजे दोस्त मंडळी, सहकारी मंडळी, तिथले तहसीलदार, तिथले बी डी ओ, तिथले शेती अधिकारी, तिथले फौजदार, तिथले मामलेदार, ह्या सगळ्या सर्कलमध्ये मी असायचो. आणि इथं आल्यानंतर ते को भूविकास बँकेत घ्या पिशव्यां जावा वसुली करायला शेतकऱ्याच्या, भूविकास बँकेचं थकलेली कर्ज हे ते. मग मी एक महिना, दोन महिने, तीन महिने बघितलं ते, तर शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था होती त्या काळात. खायला अन्न नसायचं, दारात एखादं जनावर मरकुनका असायचं आणि तिथे गेलं म्हणजे काय करावं साहेब, परिस्थितीत नाही अशी म्हणायचं. ते मला काही पेललं नाही माझ्या डोक्याला आणि माझ्या अंतकरणाला ते पटलं नाही त्यांची गरिबी. मी त्या बँकेच्या आणि त्या लोकांना जाऊन पैसे मागायचे आणि इकडं वरनं वरिष्ठाचा तगादा असायचा, वसुली करा, वसुली करा. माझ्याच्यानं ते जमलं नाही. मी पाच सहा महिन्यात नोकरी सोडून दिली ती. त्यानंतर लग्न केलं त्या मुत्तीत. लग्न बार्शीची तीन क्लास वन अधिकाऱ्यांची बहीण ही विमल, ही जुनी मॅट्रिक पास झालेली, माझ्याबरोबर शिकलेली, तिच्याशी मी लग्न केलं.
माझी पाचवी ते अकरावी गर्ल्स हायस्कूल बार्शीला झाली आणि पहिली ते चौथी अशी म्हणजे पहिली पंढरपूर, दुसरं माळशिरस, तिसरी सोलापूर, चौथी अशी भावाबरोबर हिंडत त्यांच्या बदली भाव मोठ्या भावाबरोबर होती ना, ते इन्स्पेक्टर होते ते.
भाऊ इन्स्पेक्टर होते पोलीसमध्ये, त्यांची बदली होईल तिकडे जी शिक्षण चालू असायचं.
हां, बदले त्यांच्या बदल्यामुळं मी इकडं तिकडं शेवटी पाचवीला बार्शीला, पाचवी ते अकरावी बार्शी केली. सदुसष्टला बार्शीला अकरावी झाली एस एस सी आणि अडुसष्टला लग्न झालं.
मग त्यावेळेस तुम्हाला नोकरी वगैरे असं करावं असं काय वाटलं होतं का?
होय होय वाटत होते, पण आमचे वडील सनातनी धर्म असल्यामुळे जुन्या वळणाचे, त्यांना बायकांनी कुठं नोकरी करायची का चालत नव्हतं त्यांना, असं झालं.
सनातन धर्म म्हणजे काय?
बायकांनी नोकरी करायची नाही, बायकांनी घराच्या बाहेर पडायचं नाही, असं त्यावेळेस होतं ना.
मग त्यावेळेस तुम्ही त्यांना काय बोललं नाही का, मला बाबा नोकरी करायची आहे, शिकायचं पुढं, असं काय?
नाही नाही, कडक कायदा होता <laughs> आमच्या वडिलांचा कडक कायदा होता.
काय करायचे वडील?
नव्हता. व वडील होते गौंडी काम करत होते. आता पण आमचे भाऊ सर्व्हिसला लागल्यावर पुन्हा सोडून दिलं त्यांनी. माझा जन्म एकोणपन्नासचा, नऊ नऊ एकोणपन्नास. आता उद्या येईल त्या नऊ सप्टेंबरला मला पंच्याहत्तर पूर्ण होते. आम्ही सगळे शिकले, मुलीत म्हणल्यावर मी जास्त शिकलेली तिथं.
मग त्यावेळेस तुम्हाला अं, सांगितलं घरच्यांनी बाबा लग्न करायचं तुमचं आता, त्यावेळेस मग तुम्हाला तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस काय?
काय नाही वाटलं मला, सातवीपासूनच सुरुवात केली ती बघायला. इतके दिवस ठेवायचं नाही, पण आमची मोठी भाऊजाई म्हणली घरी बसून तर काय करणार आहे आपली, हिला आपलं स्थळ येईपर्यंत शिक्षण तर होईल तिचं म्हणले, म्हणून ती शिक्षण चालू ठेवलं परत.
त्यावेळेला पिक्चर जे दिलीप कुमार, राजकुमार कपूर, पद्मिनी, वैजयंतीमाला, नंतर हे जंगली पिक्चर याचा तो कुठलं काय
शम्मी कपूर.
शम्मी कपूर,
हा होते. तिथं दोन थिएटर होते त्यावेळेला, तीन. एक अरुण थिएटर, तिथं मराठी सिनेमा यायचे चांगले, सोंगाड्या अमकं तमकं ह्या टाईपचे. बाकी अकबर म्हणून एक होता आणि दुसरा न्यू अकबर म्हणून तांबड्या मारुतीजवळ एक होता. तिथं जायचं बघायला, बाहेर कुठं जाणं झालं नाही आम्हाला. मुघलांनी बघितलं ना पंढरपूरला, उत्कृष्ट पिक्चर, तोड नाही त्या पिक्चरला इतका चांगला.
कुठं बघितलं? होय.
कोहिनूर तसा, navrang खूप छान पिक्चर त्या काळातले. गंगा जमना, तर राज कपूरचा, पद्मिनीचा कुठला होता जी काहीतरी कुठलं असं, हां, jis des me ganga behti hai.
ते jis des me ganga behti hai.
हा, त्यानंतर mughle e-aazam मधला तो काच महाल, शीश महाल, नंतर jis des me ganga behti hai मधलं कथानक, गाणी, गंगा जमुनामधलं कथानक, गाणी खूप चांगलं होतं. आता यासारखं म्हणजे धडाक धडाक नव्हतं त्यावेळेला, व्यवस्थित असायचे पिक्चर, समाधान वाटायचं. चार आणि तिकीट असायचं त्यावेळेला. मी आठवीला गेल्यावर पंढरपूरला त्याच वेळेला एकोणसाठला कर्मवीर भाऊराव पाटलांनी कॉलेज पंढरपूरचं सुरू केलं आणि आनंद यादव तिथं प्राध्यापक होते. मग आमचे पाहुणे एक भगरे साहेब म्हणून प्राध्यापक तिथे होते, त्यांच्याबरोबर मग त्यांच्याबरोबर मी आनंद यादवांच्याकडे जायचो. त्यावेळेला गप्पा मारायचो, ती विशेष आवड त्यांचे बोलणं, चालणं, लिखाण, त्यामुळं बऱ्यापैकी वाचन केलं त्यांचं. धरणग्रस्त लोकांच्याबद्दल त्यांचे दुःख, त्यांच्या अडचणी, सरकारी दुर्लक्ष आणि सशीहोलपट हे सगळं त्यात नमूद केलं आहे. खूप वाईट वाटते ती झाडं झडती पी पुस्तक वाचताना. आणि खरी परिस्थिती, कारण आमच्याकडं आता ती येतात कोणाचे उजनीची, नंतर कन्हेर धरणाचे लोक, ती त्यांची परिस्थिती सांगतात कसं कसं सरकार आम्हाला दुर्लक्षित करतं आहे. ते पूर्ण त्या झाडं झडती कादंबरीत चित्रित लिखाण आहे. नटरंगमध्ये जे दाखवलं आहे त्या ह्यांचं म्हणजे ग्रामीण तमाशा किंवा लोकनाट्य म्हणतात त्याचं, तर ते आमच्या तावशीला, तावशीन मारापूर म्हणजे किती एक फरलांगाचं अंतर आहे. इकडनं बोललं की त्या गावात ऐकू येतं आणि तिकडनं बोललं की ह्या गावात ऐकू येतं, मध्ये फक्त नदीचं पात्र आहे. तर तिथं दोन तमाशे आहेत, एक दलाल विष्णू सातपुते म्हणून आणि एक दुसरा गुलाबराव पाटोळे म्हणून. तर ते आम्ही लहानपणापासून त्या तमाशाच्या लोकात आणि आमचे वडील माझे स्वतःचे ह्या तमाशगिराला आश्रय द्यायचे, म्हणजे कधी लागलं तर थोडे पैसे द्यायचे, कधी माल द्यायचे, कधी हे करायचे. त्यामुळं त्या लोकांशी माझा जास्त संबंध आला. तर ते जे वस्तुस्थिती आहे त्या नटरंगमध्ये ॲक्च्युअली खरोखर ती माणसं किती जाऊन तिथं राहिली असतील नटनट्या, त्यावेळेला त्यांना एवढा अभ्यास म्हणजे करता आला, आश्चर्य वाटते खूप. म्हणजे योग्य असं त्यांचं ते हे आहे सगळं डायलॉग किंवा त्यांचं ते राहणीमान, त्यांचं जी हे आहे सगळं खूप बरोबर आहे आणि अगदी खरं आहे. तशी काही लोक अक्षरशः त्या तमाशातली वेडी झालेली असते ती. उदाहरणार्थ तो काय म्हटलं की तुम्ही आता ते नाचा जवळ बघितलं मी सगळं ह्या दोन्ही सिनेमा तमाशामुळं. खरं आहे ते, अगदी वस्तू ती सत्य आहे साहेब ते नटरंगमध्ये.
त्याचं हे वावगं काही नाही. तेवढं जीव तोडून ही तमासगीर लोक ती अभ्यास करते ती आणि मगच लोकांच्या पुढे जाऊन उभा राहते ती. ते उगीच काही तर नाही आहे. तमाशा हेच मा म्हणजे मनोरंजनाचं ग्रामीण भागातलं हे होतं, म्हणजे काय म्हणायचं त्याला, साधन होतं.
साधन.
ही पिक्चर अमकं तमकं ही सिटी आहे लोकाला, पण ग्रामीण भागात प्रत्येक जत्रा यात्रा जे काय असेल तर तमाशाच असायचा आणि खूप प्रभावीपणे त्यात लो म्हणजे हे चालायचं, लोकांना हे उपदेश करणे, ही पवाड्याच्या माध्यमातनं तिथल्या त्या त्यांच्या डायलॉगमधनं खूप चांगलं असायचं तमाशाचं माध्यम. अजूनही चांगलं आहे, वाईट नाही आहे. तमाशात पहिल्यांदा गण, पुन्हा गण म्हणजे गण गणपतीचं हे आराधना, गवळण, गवळण म्हणजे कृष्णाची आराधना, गण गवळण आणि त्यानंतर गाणी, हे पाहिजे त्या लोकाला, तुम्हाला पाहिजे अमका, हे पाहिजे अमका, असं थोडा वेळ चालायचं. नंतर वगनाट्य म्हणून असायचं. त्या वगनाट्यात असा विषय असायचा कुठलाही, म्हणजे बाबा भावाला भाऊ वैरी, अमकं तमकं हे ते अशा पद्धतीचे हे असायचं आणि खूप चांगलं असायचं. सरकार तसं दुर्लक्षित आहे ह्या लोकांवर अजून, ह्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे सरकारनं. अहो ते बघितलं ना ते नटरंगमधलं, मी चार वेळा बघितलं, ती वस्तूची तावशीत जे आम्ही बघायचो त्या तमाशावाल्याच्या घरी कोपटानी, त्यात आणि त्यात काहीच फरक नाही. सगळं यथासांग, ते जाणं येणं, ते दात घासणं, ते हे करणं, अरे पेशल हे कर जरा, ते काय हे मार, काय मलाई मार क्या अमका तमका, सगळं खरं आहे. ही लोकं सगळं असं वागते. ही झालं तमाशाचा खेळ खेळून आली की सकाळच्या वेळा येणार, रात्रीच्या वेळा खेळ मोडला की दहा बारा दोन तीन चार वाजता निघणार, दहा अकरा वाजता गावात पोचणार तावशीला. मग मान नदी वाहते असायची त्यावेळेला नेहमी, सगळी येत कपडे धुयाचं, साबणाचं तुकडा आणायचं, कपडे धुयाचं आणि ते वाळू घालायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसरं गाव असं चालायचं. लोक कष्ट करायचे, रात्रभर जागायचे.
नदीला मासे असायचे का?
होय, धरत होतो की ते गळानं, पुन्हा गाडग्यानं, नंतर खवर लावायचा, दोन्ही बाजूने असे करून मध्ये धार सोडायची आणि त्याला पिशवी लावायची ह्याची जाळ्याची.
धरत होते का तुम्ही?
त्यात मासा आपोआप त्या फ्लोनं येऊन पडायचे, त्यांना माघारी त्या फ्लोमुळं जाता यायचं नाही, मग ती सोडायची गाठगी घ्यायची. साहेब एवढं काय असायचं त्या काळात नदीच्या काठाने माशाचं. रात्रीच्याला पाच पन्नास माणसं, पाच पन्नास पातेली सुरू असायचा कार्यक्रम. लय खास, तुम्हाला नाही बघायला मिळत. <laughs>
कुठले कुठले मासे कुठले कुठले असायचे?
मासं मरळ, नंतर वांबट, त्यानंतर अजून आहेत हो आता लक्षात नाही माझ्या, आहे झिंग, हां ढोकळा.
ढोकळा.
लय खास बेत असायचा ह्या दिवसात.
तुम्ही खाल्ले ते का आजी मासे?
होय,
होय. ढोकळा कसा असायचा?
चांगला लागतो.
होय.
नदीत मासे लय चांगले होते आपल्या इथे.
त्यावेळेस जातपात होती का?
होती, जास्त होती, जास्त होती.
मान मानायची का त्यावेळेस कशी काय असायचं कसं?
शिवून घ्यायची नाही ती लोकांना. त्यानंतर त्याचं
कोणाला शिवून घ्यायची नाही?
त्या महार मांग या लोकांना शिवून घ्यायची नाही ती चुकीचं होतं, मला वाईट वाटायचं. आता मी तर आमच्या घरी आणि विशेषतः माझा भाचा मरवड्याला नंदकुमार पवार सभापती, दामाजीचा चेअरमन माझे, त्यांच्या घरी अजिबात जातपात आम्ही पाळत नाही. त्यांच्याही घरी कुणी पाळले नाही, आमच्याही घरी आम्ही पाळत नाही, अद्याप पाळत नाही. आम्ही असं बसून शेजारला जेवतो, हे करतो, आम्ही जाऊन त्यांच्यात जेवतो, ते जाऊन आमच्यात जेवतात, आम्ही पाळत नाही, आपल्याला मान्य नाही जातपात. तेही माणसं आहेत. माझे वडील अधिक मी, आम्ही खूप त्यांच्यावर प्रेम करतो, मागेही करते आताही करतो. त्यामुळं आम्हाला त्यांचं खूप चांगला अनुभव आहे, आम्हाला खूप मदत होती त्यांची.
इतर लोक कशी वागायची त्यांच्यासोबत?
इतर लोक छडछड करायचे जरा, जा लांब, तिकडे बस, इकडे बस, हे करू नको, पंक्तीला येऊ नको, आमचं होऊ दे आधी मग तू खा, असं असायचं. ती माणसं आहेत, त्यांचंही रक्त तांबडं आहे, आपलंही रक्त तांबडं आहे. कशासाठी त्यांना? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आदर्श माणसं आहेत, त्यांच्यामुळं आज आपण हे सगळं ह्या लोकांना हे आहे. महात्मा फुले स्त्री शिक्षण, त्या काळात बायकांना बाहेर बी येऊ देत नव्हते कोण. त्या काळात त्यांनी बायकोला दगड पुण्यातल्या ब्राह्मण लोकांनी मारली, सगळं हे केलं, नाही तेवढा त्रास सहन केला, पण त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रावला. आणि स्त्री शिक्षणाचा पाया रावल्यामुळं मला वाटतं एक पंचवीस तीस टक्के तर स्त्रिया राजकारणात, तर नोकरीत, सामाजिक कार्यात आहे त्या सुधारणा झाली. आणि स्त्री शिकल्यामुळं घर सुधारलं. आता उदाहरणार्थ आम्ही शिक्षणामुळंच आम्ही सुधारलो, आम्ही सुधारण्या पाठीमागं दुसरं काहीही नाही, शिक्षण. मी शिकलो, बायको शिकली, सगळी चार लेकरं ग्रॅज्युएट झाली. बाबासाहेब नसते तर ही लोकं तशीच खितपत पडली असती. आदर्श माणूस, चांगला माणूस, त्याच्यामुळं ही लोकं पुढं आली ती सध्याची मागासवर्गीय लोकं.